सकाळ झाली आणि आरशासमोर उभं राहून इथे छान असं मी तयार होते. तर आंघोळीनंतरचे जे पाच मिनटं असतात ना ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि आपल्या आयुष्यात ते खूप बदल घडवत असतात. तर सकाळी सकाळी आंघोळीनंतर छान असं तयार झालं ना दिवस खूप छान फ्रेश एनर्जेटिक जातो आणि आपल्याला मस्त प्रसन्न वाटतं. तर त्यासाठी ना स्वतःसाठी हा वेळ काढणं खूप गरजेचं असतं. दिवसभर काम काम करून आपण जे थकलेलो असतो, जी निगेटिव्हिटी आपल्यात आलेली असते ती आपोआप नाहीशी होते आणि आपल्याला खूप छान फ्रेश फील होतं, प्रसन्न वाटतं. त्यामुळे ना सगळ्यांनीच आपल्याला हे पाच मिनटं देणं खूप महत्त्वाचं असतं. तर प्रत्येक स्त्रियांना सुंदर दिसणं खूप आवडत असतं आणि जर आपण सुंदर छान असं प्रेझेंटेबल राहिलो ना तर आपल्यामध्ये एक वेगळीच कॉन्फिडन्स लेवल येते, एक वेगळंच पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये क्रिएट होते आणि त्याच्यामुळे प्रत्येक काम करण्याची जी नवीन उमेद असते ना ती आपल्यामध्ये वाढते आणि आपण छान असं दिवसभर स्वतःला एकदम फ्रेश फील करून एनर्जेटिक फील करतो आणि बिलकुल निगेटिव्हिटी आपल्यात येत नाही. तर नक्की एकदा हे असं ट्राय करा, खूप छान वाटेल तुम्हाला. Hello everyone, welcome back to our channel. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, छान अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुद्धा सुरुवात होते. तर आजपासून म्हणजे अखंड नामजप सप्ताह सुरू झालेला आहे. तर आपण श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा साजरा करण्यासाठी आजपासून सगळीकडे जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आणि मला सुद्धा करायचं होतं गुरुचरित्र पारायण, पण मग माझ्या पायामुळे मला खाली बसता पण येत नाही आणि मग जमिनीवर झोपावं लागतं. तर जमिनीवर झोपणं माझ्याकडून पॉसिबल नाही होणार, कारण मला उठता येत नाही आणि परत विरांशला पण मध्ये मध्ये झोक्यात टाकावं लागतं. त्याच्यामुळे मग परत ते उठ बस हे माझ्याकडनं पॉसिबल होणार नाही. त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला यावर्षी जाऊ द्या, नेक्स्ट वर्षी आपण नक्की करूया पारायण. तर मग मी ह्या वर्षी स्किप केलं आणि नेक्स्ट इयरला मी नक्की पारायण करणार आहे. पण म्हटलं चला आजपासून अखंड नामजप सप्ताह सुरू होणार आहे ना, तर आज आपण मंदिरात जाऊन या. आमच्या जवळच दत्त मंदिर आहे, तर मग मी तिथे सुद्धा जाऊन येणार आहे दर्शनाला. आणि योगायोगाने आज विरांशचा डोस सुद्धा आहे, म्हणजे जे झिरो ते पाच वर्षाच्या मुलांचा डोस असतो ना गव्हर्नमेंटचा, तो डोस सुद्धा आहे आणि ते मंदिरातच येतात ते गव्हर्नमेंटवाले. तर मग तिकडे त्यांचा त्याचा डोस पण होईल आणि माझं दर्शन पण होईल. तर म्हटलं देवाला खडी साखर आणि नारळ वगैरे ठेवूया, नमस्कार करूया देवाचा. आणि आजपासून मग मी जर मला जमलं तर मग मी स्वामीचरित्र सारामृत आपण वाचणार आहे आजपासून, सेवा सुरू करणार आहे सात दिवसाची. आणि त्यानंतर मग गुरुचरित्र सॉरी गुरुचरित्र नाही गजानन महाराजांचं विजय ग्रंथाचं सुद्धा पारायण करणार आहे तीन दिवसाचं. तर बघा वीरू तुम्हाला दाखवते त्याचं छोटूसं बेबी. तर या बेबीसोबत बऱ्याच वेळापासून खेळत होता तो. तर आता आम्ही बाहेर चाललोय, तर त्याला सुद्धा ह्या बेबीला न्यायचंय. तर चला मग व्हिडिओला कनेक्ट राहा. आता आम्ही जातोय मंदिरात, डोस वगैरे घेतो विरांशचा आणि दर्शन पण घेतो दत्तगुरूंचं. तर तुम्हाला सुद्धा दर्शन होईल, तर व्हिडिओला कनेक्ट राहा. तर आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरामध्ये. तर सर्वात आधी नारळ वगैरे घेते, खडी साखर घेते आणि विरांशला थोडंसं खाऊ पाहिजे होता, मग ते पण घेते आणि मग आम्ही मंदिरात जातोय. तर हे बघा विरांश, विरांश आपण कुठे चाललो? मंदिरात. तर बघा आपण बाप्पा करायला चाललोय ना. हे बघ, हे बघ दत्त मंदिर. विरांश हे बघ, हे बघ मम्मा. तर आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये आता मला बारा वाजले आणि बारा वाजेचाच वेळ शुभ असतो दत्त महाराजांचा, टायमिंग बारा वाजेचाच असतो दुपारचा. तर मग आता चाललोय आणि विरांशचं बघू आता डोस मिळतो की नाही. तर आता पोहोचली मी मंदिरात. मंदिर अगदी जवळ आहे आमच्या घराच्या, म्हणजे रस्ता क्रॉस केला की मंदिर आहे, इतकं जवळ मंदिर आहे. आणि या मंदिरातच मी प्रत्येक पूजेसाठी येत असते आणि एरवी दर्शनाला सुद्धा येत असते. तर खूप जवळ आहे मंदिर आणि त्याच्यामुळे ना आम्हाला सोपं पडतं इथे. तर बघा इथेच डोस आहेत आणि आमच्या पूजासुद्धा ना इथेच होतात या सभा मंडपमध्ये. तर इथे डोस देतात ते आणि हे गव्हर्नमेंटचे लोक आलेले असतात आणि ते आपल्याला मग झिरो ते पाच वर्षाचे जे मुलं असतात त्यांचे जे वेगवेगळ्या प्रकारचे डोस असतात ना गव्हर्नमेंटचे, ते देतात. आणि मी दोघंही मुलांना आहे ना गव्हर्नमेंटचेच डोस दिले. ते काय होतं ना फ्रेश असतात ते, म्हणजे त्यांचा स्टॉक लगेच स्टॉक आउट होतो, त्याच्यामुळे आपल्या मुलांना फ्रेश लस मिळते. तर ती चांगलीसुद्धा असते. आणि ह्याच लसी जर आपण प्रायव्हेटमध्ये घेतल्या ना तर खूप जास्त महागड्यासुद्धा आहेत आणि मग त्यांचा स्टॉक तो खूप दिवसाचा स्टोअर केलेला असतो, त्याच्यामुळे तो फ्रेश नसतो. तर त्याच्यामुळे ना जे गव्हर्नमेंटच्या डोस असतात किंवा जे vaccination असतं ना गव्हर्नमेंटचं, तेच आपण प्रेफर केलं गेलं पाहिजे आपल्या लहान मुलांसाठी. त्याच्या ते चांगलंसुद्धा असतं आणि आपल्याला परवडेबलसुद्धा असतं. तर बघा इथे विरांशचा होता व्हिटॅमिन एचा डोस, तर खूप छान घेतला त्याने, बिलकुल रडला नाही. मला वाटलं की रडेल पण नाही रडला. तर मग डोस वगैरे झाला घेऊन आणि त्यानंतर मग मी मंदिरात आली. तर मंदिर म्हणजे तिथेच आहे अगदी जवळ. तर मंदिरात बघा खूप सुंदर अशी रांगोळी वगैरे काढली होती, पण मंदिर लॉक होतं. तर मग चावी आणली मी आणि चावी घेऊन मला मंदिर उघडायचं होतं. तर दुपारची वेळ होती, मग दुपारी कोणी जास्त मंदिरात येत नाही, पण आजपासून मला पारायणाला सुरुवात करायची होती. तर मग मला नारळ आणि खडीसाखर विडा ठेवायचा होता दत्तप्रभूंना, तर त्यासाठीच मी इथे आली होती. आणि बघा विरांश इथे आता जय करतोय आणि खूप छान अशी सुंदर अशी मूर्ती, मंदिरसुद्धा खूप छान आहे. तर दत्त मंदिरात सगळेजणच येत असतात आणि तिथे ना एक दोन ताईंनी ना पारायणसुद्धा लावलं होतं गुरुचरित्राचं. तर ह्यावेळेस मी गुरु आजींकडून मग चावी आणली आणि मंदिर उघडलं. तर मंदिर आहे ना दुपारी लॉक करून ठेवतात, कारण दुपारी जास्त काही कोणी येत नाही दर्शनासाठी, सगळे सकाळी किंवा संध्याकाळी येत असतात. आणि चार वाजता ना हरिपाठ वगैरे होतो मंदिरात, मग तेव्हा सगळ्या ज्या कॉलनीतल्या लेडीज आहेत ना सगळ्या येतात आणि मग तिकडे भजन हरिपाठ करत असतात त्या. मग दुपारी कोणी नसतं म्हणून मग मंदिर बंद करून ठेवतात. आणि आता म्हटलं चला बंद होतं तर चावी घेऊन उघडलं. विरांशचा छान असा नमस्कार वगैरे झाला. तर म्हटलं चला आता पूजा करून घेऊया, नारळ आणि विडा ठेवूया. तर मी स्वामी महाराजांचं आणि गजानन महाराजांचंच पारायण करणार होती, गुरु गुरुचरित्राचं पारायण करणार नव्हती. तर नियम जास्त असल्यामुळे माझ्याने एवढं सगळं फॉलो नसतं झालं, त्याच्यामुळे म्हटलं चला जे साधं सोपं आहे ते करूया. नंतर मग विरांश वगैरे मोठं झालं की आपल्याला करता येईल गुरुचरित्राचं पारायण वगैरे. तर म्हटलं चरित्राचं जरी पारायण नाही झालं तरी म्हटलं दत्ताचेच अवतार आहेत गजानन महाराज आणि स्वामी महाराजसुद्धा. तर नारळ आणि विडा ठेवून आपल्या पारायणाला आजपासून आपण सुरुवात करूया. यासाठी मग आली मंदिरात आणि आज अनायसे विरांशचा डोससुद्धा होता, विरांशचा डोससुद्धा दिला जाईल म्हटलं, माझं दर्शनसुद्धा होईल, नारळ आणि विडासुद्धा ठेवून होईल म्हटलं. आणि छान असं मस्त आता मी पूजा वगैरे करून घेतली, नारळ विडा वगैरे ठेवून घेतलं, नमस्कार करून घेतला आणि आता छान अशी सगळी पूजा झाली. आणि आता आम्ही चाललो घरी. तर मंदिराला परत लॉक केलं आणि मग त्या आजींकडे चावी द्यायची होती, पण म्हटलं त्या इकडे डोसचं चालू होतं त्यांचं vaccination चं काम, तर त्या मॅडमच इकडे लॉक करणार होत्या. आणि तोपर्यंत मग विरांशचं इकडे तिकडे फिरणं चालू होतं मंदिरात. आणि खूप छान असा परिसर आहे मंदिराचा. इकडेच आम्ही वटसावित्रीची पूजा वगैरे करत असतो, समोर वडाचं झाड आहे तिथे. आणि चला मग कनेक्ट राहा व्हिडिओ. तर आता झालेला आहे डोस वगैरे घेऊन विरांशचा, आता आम्ही निघालो लोक घरी. तर बघा वीरू कशी मस्ती करतोय, इकडे तिकडे फिरायला मिळतंय ना, तर मज्जा येते त्याला. हो चला जायचं आपल्याला आता घरी. किती छान छान डोस घेतला वीरूने छान फ्रेंड्सला, किती मस्त घेतला. रडला का विरांश?
नाही.
नाही. कसा होता?
छान.
छान होता, यम्मी होता ना? वा वा वा, व्हेरी गुड विरांश. तर आता आम्ही चाललोय घरी. तर आता आरवची पण यायची वेळ होईल, आरवचं ड्रामामुळे आज थोडंसं हे होतं. तर आता मग आरव येईल आणि मग
मम्मी बोलवते ना.
कुठे तुला घ्यायची का?
हा.
घे.
बरं.
हे बघा आम्ही आता फुलं घेऊ थोडेसे, आमच्या विरांशला खूप आवडतात फुलं पण हा घ्यायला मज्जा येते त्याला खूप.
कुठे फुलं? फुलं कुठे? फुलं
फुले ओ फुले इकडे तू.
कुठे?
हे बघा आता फुलं वेचतोय तो, त्याला बुचाची फुलं आवडतात. ते नको घेऊ, दुसरी घे ना छान छान वाली. पुढे बघ छान, दाखव तू कोणतं फुल घेतलं.
हा. हे.
हे बघ हे छान आहे, ते सुंदर असं फुल आहे बुचाचं, खूप छान
मला
छान वास येतोय, मस्त वास येतोय. घे विरा हे घे, हे बघ ते पण आहे.
मम्मी माझे दोन दोन.
हे बघा बघा किती छान वास, छान वास येतो. घे पकड सगळे.
तर बघा विरांश अजून पण फुलं शोधतोय. काय घेतलं वीरू सांग?
फुलं.
फुलं कसा वास येतो त्या फुलाचा?
असे तो.
मस्त येतो ना, छान छान. हे बघा अजून बघा फुलांचा वास येतो, फुलं सगळं समजतं आम्हाला. आणि मग फुलं वगैरे घेऊन आता मग मग चला मम्मी तू लास्ट आणि मी फर्स्ट, तू हळूहळू चालते आणि मी फर्स्ट पळतोय तर मी फर्स्ट येईल असं म्हणून बघा पळणं सुरू. इथे बिल्डिंगमध्ये पोहोचली मी आता आणि आता घरी जाते. तर इतकी मस्ती करायला लागलाय ना, आता सगळ्या गोष्टी समजायला लागल्या, तर त्याच्यामुळे जास्त बडबड करायला लागलेला आहे आता. आता घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग विरांशचं सुरू झालं, मला छोटूशा ग्लासमध्ये पाणी भरून दे, त्यात मी ते फ्लावर्स टाकतो असं. तर हे फ्लावर्स जेव्हा आपण ग्लासमध्ये ठेवलं ना तर चांगले छान असे फ्रेश राहतात, खराब होत नाही एक दिवस किंवा एक दीड दिवस तरी खराब होत नाही. तर मग आता इथे बघा फुलं ठेवायचं काम चाललंय त्याचं आणि इतकी छान फुलं दिसतात नाही, दिसायला सुद्धा खूप छान नाजूक आणि वास तर खूप सुगंध छान येतो त्याचा. आणि हे फुलांची जेव्हा ब्लूमिंग सुरुवात होते ना तेव्हा तर पूर्ण कॉलनीत आमच्या ह्या फुलांचाच वास पसरत पसरलेला असतो. तर अगदी दिवसभर वास येतो. आमच्या गॅलरीत जर उभं राहिलं ना तर पूर्ण फुलांचा वास येतो आणि नोव्हेंबरपासून फुलांची ब्लूमिंग व्हायला सुरुवात होते. तर ते सगळं झालं आवरून वगैरे आणि मग आता विरांश झोपला आणि म्हटलं मग आता पारायण वाचून घ्यावं. तर आता गजानन महाराजांचं सर्वात आधी पारायण वाचते आणि त्यानंतर स्वामीचरित्र सारामृतचं पारायण वाचणार आहे. तर आता मी तीन तीन अध्यायप्रमाणे लावलेले पारायण दत्त जयंतीपर्यंत, कारण मुलं लहान असल्यामुळे वेळ पण मिळत नाही आणि परत पायाचा पण दुखण्याचा त्रास आणि त्याच्यामुळे मग ते मला बसायला पण जमत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला साधं सोपं आपण तीन तीन अध्याय करूया आणि पारायणसुद्धा होईल आणि आपल्यालासुद्धा खूप छान वाटेल. आणि पूजा जर केली ना आपण तर आपल्यालासुद्धा खूप छान प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे काहीतरी देवाचं केलं गेलंच पाहिजे असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे काय होतं ना, एक पॉझिटिव्हिटी येते वातावरणात, घरातसुद्धा खूप छान वाटतं, मुलांनासुद्धा देवाची आवड तयार होते. तर बघा छान असं गजानन महाराजांचं तुम्हीसुद्धा दर्शन घ्या इथूनच. आणि आजपासून अखंड नामजप सप्ताहाला सगळीकडे सुरुवात होते, तर आजपासून मी सुद्धा सेवेला सुरुवात केलेली. तर मस्त आता घरात छान असं वातावरण राहणार आहे सात दिवस. तर आता इथे पारायणाला सुरुवात करते आणि नंतर हे झाल्यानंतर स्वामीचरित्र सारामृतसुद्धा वाचणार आहे. तर कनेक्ट राहा व्हिडिओला. तर मैत्रिणींनो छान असं माझं मस्त पारायण झालेलं आहे. गजानन विजय ग्रंथाचं सुद्धा पारायण झालेलं आहे. म्हणजे मी गजानन विजय ग्रंथ सात दिवसाचं पारायण लावलेलं आहे, तीन तीन अध्याय एका दिवशी. आणि स्वामीचरित्र सारामृताचं सुद्धा पारायण लावलेलं आहे. म्हणजे दोघं महाराजांची सेवा करणारे मी, गजानन महाराजांची सुद्धा आणि स्वामी महाराजांची सुद्धा. तर मार्गशीर्ष महिन्याचा हा जो काळ असतो त्याच्यात दो किती जितकी जास्त सेवा होईल तर तितकं खूप चांगलं असतं. आणि दोघंही स्वामी महाराज आणि गजानन महाराज हे दत्त भगवानांचे अवतार आहेत, म्हणून मग दोघांची सेवा करणं खूप चांगलं आहे आणि माझ्या नशिबात होतं म्हणून दोघांची सेवा करायला मिळालं.
तर बघा की जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. मी गुरुचरित्र करू नाही शकले पायामुळे, पण म्हटलं चला हे तीन तीन अध्याय करून घेते आणि एवढे नियम पण नाही याचे, म्हणून मग मी हे सगळं करून घेते. कारण ह्या अखंड नामजप सप्ताहाच्या काळामध्ये जेवढी जास्त सेवा होईल तेवढं खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला घरामध्ये काहीतरी होईल, अध्याय किंवा पारायण वगैरे होईल तर खूप चांगलं वातावरण असतं आणि पॉझिटिव्हिटी असते घरामध्ये. तर म्हटलं करूया आपण काहीतरी आणि मग आपलंसुद्धा मन मस्त फ्रेश राहतं अगदी. तर त्याच्यामुळे मग दोघंही पारायण केले मी. गजानन विजय ग्रंथाचं सात दिवसाचं लावलं, तीन तीन अध्याय, आणि स्वामीचरित्र सारामृत एक दिवसात पूर्ण एक सारामृत असं वाचायचं ठरवलेलं आहे. तर आता ही सेवा आजपासून सुरू झालेली आहे, तर सात दिवस सेवा चालेल, जोपर्यंत दत्त जयंती होत नाही तोपर्यंत ही सेवा मस्त चालणार आहे. तर अशा प्रकारे खूप छान असं बघा हे गजानन विजय ग्रंथाचं पारायण, हे पारायण आम्ही शेगावूनच आणलं होतं आणि स्वामीचरित्र सारामृतचं पारायण नव्हतं माझ्याकडे, तर मग मी मोबाईलमधूनच ऑनलाईन वाचून घेतलं ते. आणि अशी छोटीशी पूजेची मांडणी केलेली आहे मी. गजानन महाराजांचा, स्वामी महाराजांचा छोटा फोटो ठेवलेला आहे आणि सुपारी गणपती बाप्पाचं स्वरूप म्हणून, आणि अशी छोटीशी पूजा मांडणी केलेली आहे. आणि काहीतरी पूजा मांडणी केली ना तर खूप छान वाटतं, फ्रेश फील होतं घरामध्ये, खूप मस्त वातावरण, पॉझिटिव्हिटी क्रिएट होते. तर अशा पद्धतीने आजपासून पारायणाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच पारायण करत असाल गुरुचरित्र किंवा मग स्वामीचरित्र सारामृत वगैरे जर केलेलं खरंच खूप चांगलं असतं. सेवा कोणत्याही देवाची केली तर खूप खूप फलदायी असते ती, आणि ह्या काळात करणं तर खूप चांगलं आहे. दत्त महाराजांचे हे चारही चौथे अवतार आहेत स्वामी महाराज, गजानन महाराज. तर नक्कीच सेवा करत जा. सेवेचं खरंच आपल्याला एक दिवस फळ मिळतं, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आणि निस्वार्थ भावनेने जरी आपली काही इच्छा नसेल तर निस्वार्थ भावनेने केलेली सेवा खूप चांगली असते, आपल्याला कुठेतरी ती कामी येते. त्याच्यामुळे नक्की सेवा करत जा. आणि देवाचं केल्याने काही कमी होत नाही, तर देवाचं केल्याने खूप चांगलं होतं, तर त्याच्यामुळे नक्की सेवा करत जा तुम्ही. तर आता झालेलं आहे माझं पारायण, तर आता मी संध्याकाळ झालेली आहे, आता दिवाबत्तीची वेळ. आणि तर चला तर मग इथेच मी माझा ब्लॉगची आता एंडिंग करते. आता इथे मी माझा ब्लॉग संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल माझे व्हिडिओ बघत असाल तरी नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया मग अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. बाय.